नमस्कार, Radhakrishna Marathi Vlogsमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहेत. आणि आपण वालाच्या शेंगा तोडायला आलो आहेत आता. खाण्यासाठी घ्यायच्या आहेत, आमच्या वहिनीच्याच आहेत, तर त्यांच्या शेतात. आणि त्या मॅडम पण आल्या आहेत आता. तर आपण पटकन कॅमेरामॅनला पकडूया आता आणि त्यांच्याकडे देऊया, ठीक आहे ना?
तर आज आम्ही वालाच्या शेंगा तोडतोय आणि वालाच्या शेंगा ह्या आमच्या काकूच्या आहेत. आम्ही घरी चाललो होतो, आमचे कामं निपटून सनी. मी तर आज केसांना कोरपड लावणं छान असतं म्हणून मी आई मला कोरपड लावून दिली होती. आणि घरी जाता जाता त्या म्हणे वानोळा घेऊन जा शेंगाचा, पण मग वानोळा असा त्यांनी तोडलेला नाही घ्यायचा. एक तर उशीर झाला आहे त्यांचा, अजून तोडणं आटपत नाही कारण शेंगा भरपूर लागल्या आहेत आणि घरचे घरचेच तोडतायत. दोघा काकूंनी तोडल्या आधी दिवसभर आणि त्याच्यानंतर त्यांना सोबतीला मुलं पण कंपनीतनं आले, त्यांनी पण सुरुवात केली तोडायला. आणि त्याच्यात आपण आयत्या वायत्या घेऊन जाणं मला पटलं नाही.
अरे रे रे रे, अडकली अडकली स्वरा फसली. ते काय ग, घोडा आहे का तुझा? घोडा आहे, घोड्यावर बसली का तू? ती शेंगा चपून जातील ना, इतकं वजन नाही तुझं. वेट गेन प्रोग्राम या. <laughs> चाल घरी जाऊ आता.
आणि ही इतकी सुंदर वालाची बाग दिसतीये, बागच म्हणेल मी याला, कारण फळाफुलांनी भरलेली आहेत एकदम. आणि ही घरी वापरण्यात येणाऱ्या बोरवर आलेली आहेत, बिलकुल पाणी नाही आहे इथं. बघू शकता तुम्ही किती झुपकेदार शेंगा आहेत त्याला, मस्त तुरेचे तुरे आलेत. आणि इकडे दिवस माळा आलेला आहेत तरी तोडायचं काम सुरू आहे, अजून हे थोडंसं बाकी आहे.
आणि वाल हा फक्त एका बोरवर आहेत, कारण ना एकाच घरी घरी बोर घेतलेला आहे घरच्यासाठी, पण गाव जवळच असल्यामुळं त्याचं पाणी इकडं आणलेलं आहे. आणि त्याच्यावरती जर म्हणतात ना, खरंच यशोगाथा आहेत आमच्या वहिनीच्या वालाची, तर खूप सुंदर वाल आलेला आहे, भरभरून शेंगा आहेत त्याला. आणि वरती वरती शेंड्यात पण आहेत. इकडून इकडून तोडायचं. चल त्यांच्या घरी जाऊ. वा, टमाट्यावरच लावलं असतं, आता पीक आल्यावर काही उपयोग नसतो. किती छान शेंगा आहे ना, एकदम मस्त आहे. आणि पर केजी 40 रुपये किलो आहे. तू इकडे तिकडे हात लावू नको. कॅमेरामन आमचा हलवून टाकतो बरं का. तर चला जाऊया तिकडे, तोडतायत ते. मन वढाय वढाय दिसली शेंग की थांबली, दिसली की. आणि इथं भरपूर सांभाळून तोडायचं.
आणि दाणेदार म्हणतात तशा बघा एक सारख्या शेंगा आहेत, बिलकुल लहान मोठ्या नाही. म्हणजे तोडताना काळजी घेणं फार गरजेचे असते. जर सारख्या शेंगा तोडल्या, मागं सोडल्या नाही तर दुसऱ्या वेळेस सगळ्या अशाच भेटतात. आणि आता 6:30 वाजले तरी शेतात आहेत, तोडायचं काम सुरू आहे. आणि किती छान आलं बघा, त्याला फुलं पण मस्त आहेत. हा वेली वाल आहे ना, गुडगी दोन प्रकार असतात बरं का याचे. एक गुडगी वाल असतो आणि हा वेली. आणि फक्त याच्यावर येले ना बोरवर, हा फक्त एका सिंगल बोरवर आहेत.
हा बोर.
विहिरीचं पाणी सुद्धा नाही, कारण विहिरीत पाणीच नाही यावर्षी. चला टाकून येऊया आपण. का घरी घेऊन जायची वानोळा?
जा घेऊन सनी.
हा चल तुझ्या पुढं.
जाण घेऊन.
तर अशा बकेटीमध्ये शेंगा तोडायच्या आणि शेंगा बघा एकसारख्या आहेत. मी म्हटलं ना, जर व्यवस्थित तोडल्या, ह्यावेळेस विसरल्या नाही तर पुढच्या वेळेस सारख्याच मिळतात. कारण जर जेव्हा तुम्ही मागं विसरून जाता पानामध्ये किंवा विसरल्या जाता, तोडायचं राहून जातात, तर त्या पुढच्या वेळेस मोठ्या होतात आणि खराब होतात, तर ते मग छान नाही दिसत.
फुलभर दिसत होती कहाणी सारखं मी टाकले भरून गेली.
ते बघा जसं निवडून ठेवल्यात एक सारख्या शेंगा आहेत व्यवस्थित आणि भोत भरलायत, असे 3-4 भोत भरतात याच्यामध्ये, भारी नाही एकदम.
चलो.
यांच्या शेंगा बघून असं वाटायला लागले ज्यांनी टमाटर लावले होते ते तोपटून टाकलेत काही नाही, तर त्याच याच्यावरती जर शेंगा लावला असत्या वालाच्या तर बरं झालं असतं. आणि इकडून तिकडून घुसायला पण भारी मजा येते या, जसं बुलबुल्यामध्ये कसं होतं तसं इकडून तिकडं जाता येतं. आणि शेंगा तर एवढ्या छान आहे. आणि मग अजून थोडा जास्त तोड वाटलात, कारण
आमची लई इच्छा होती इथे यायची, म्हणून ते भेटलं आम्हाला. ती म्हणे हा ठेवला आपल्यासाठी. <laughs> मी होते ना, मी पाहिलं होतं मला, पण तेव्हा ना ते पाणी जाणार होतं, लाईट म्हणजे पाणी भरत होतं.
मी गावात येणार होते डबल, पण ही तिकडे आली म्हणून गडबड झाली. आला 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 आला.
हॅलो हॅलो, कोणी मारलं ग तुला? कोणी मारलं तुझ? मी ऐकलं तुझा आवाज. कोणी मारलं सांग ना. मार खाती. दोन दणके द्यायचे ना त्यांना. दोन चार दणके द्यायचे जोरात.
म्हणजे डबल कोणी मारलंच नाही पाहिजे, बरोबर ना? एकदाच खोड मोडायची. आणि आमची बाग कशी दिसतीये, फुलांनी बहरलेली रात्रीच्या वेळेस, एकदम सुंदर ना? कशी वाटली कमेंट्समध्ये लिहा. किती छान शेंगा आल्यात बघा त्याला. प्रत्येक झाडाला फुलं भरपूर आहेत, शेंगा भरपूर आहेत आणि फक्त आणि फक्त ठिबकवरती आहेत. ठिबकवरती म्हणजे गावातला बोर आहेत आणि त्या घरी वापरणारच्या याच्यावरती हे लावलेत आणि एवढा सुंदर बाग आली. आणि आता 40 रुपये किलो जागेवरून जाते आहे की नाही भारी? शेतकऱ्यांनी करायला पाहिजे की नाही मग शेती? एकदम मस्त, एकदम छान शेती होती आमच्याकडं.
अरे रे रे, अडकली अडकली स्वरा फसली. ते काय ग, घोडा आहे का तुझा? घोडा आहे? घोड्यावर बसली का तू? ती शेंगा चपून जातील ना. इतकं वजन नाही तुझं. वेट गेन प्रोग्राम या. <laughs> चाल घरी जाऊ आता.
थांबा आता त्या पोरी इकडे येतील या, एवढं तोडणं झालं.
कोण मारू राहील तुला?
कोणत्या पोरी कोण आता?
लय पोरी झाल्या मस्त तिथं खेळायला एकमेकींसोबत.
इकडं लगे पुढे आहे का बाई शेवटला?
बाहेरच निघायची मला.
मागचा पाहिला होता आम्ही.
कोण मारणार तुला? लय पोरी झाल्या मस्त तिथं खेळायला एकमेकींसोबत. बाहेरच निघायची मला. ते का 30 सेकंदाच होतं ते. येणंच घेतलं होतं. नाही ना. पाहुणे चालल्या थोडी थोडी. हे बघ. लय भारी शेंगा आहे मस्त, निबर नाही काय नाही.
इतना ऊपर तक गए ना, ये हाथ नहीं जा रहा हमारा.
अगं बाई, स्वरा आली काय संध्या जाय बरं.
आ इकडं पुढे ये.
घुसमध्ये इकडे
लावून इकडून दिसतंय का तुला? सांडून गेलं पा.
एवढा चांगला शेंगा आमचा घसरून गेला होता.
किती पोते भरले ग हे?
वय घ्यायला ते हिडू घ्यायसाठी भूत आणून गेला काय?
गोद येते दोन.
हा बाई, कायच करावं या वहिन्यांना, कुठं नेऊन सोडा.
सगळं पोत आणून गेला ना बाई.
कायच करावं बाई, बघा आमची वहिनी.
ती दोन्ही भर इथं ठेवायची असते, 5 गुंठे ठेवून निघायची म्हणा.
हे एक आहे ते एक पोत आहे, 5 गुंठ्यात 2 निघाले.
हा, असं सांगा, असं हे करा.
हे टाकायचं घ्यायच्यात. गेल खाली आला.
क्विंटल भर निघते एवढं. पहिला 1.75 क्विंटल दिला होता कन्या बारच्या 5 दिवसात लावला ना. अगं मला कापूस याचायला जायचं हिवऱ्याला, हप्ताभर यायचं नाही मग कोण तोडीन?
यान खाऊनच घेतला असता सगळा.
मग त्यासाठी या बारच्या 5 दिवसात लावला.
स्वरा बाय बाय बाय, जातो आम्ही आता, उशीर झाला.
बाय करा त्याला.
बाय पिल्लू. इकडं इकडं. तर इतका छान दिसतोय बघा, इथं थोडंसं ना खाली झुकलेलं आहे त्यामुळं पूर्ण दिसतोय. आणि रात्रीच्या वेळेस फुलं बहरून आलेले आहेत, एकदम सुंदर. आणि आमचं बाळ बघा, आमचे बाळ पण आमच्या सोबत असतात काम करताना, बरोबर ना? एवढ्या याच्यामध्ये पण कधीच घरी ठेवत नाही, काही ना काहीतरी सुरू असतं. आणि एकदम छान असं वातावरण आहे, गाव जवळ आहे, मुलांचा गलबल खेळण्याचा आवाज पण येतोय. आणि फक्त एका बोरवरती एवढं किती गुंठे आहेत हे? 15-20 गुंठ्यामध्ये 1.5-2 क्विंटल वाल एका तोड्याला निघतोय बघा. शेतकरी जर मन का कष्टाळू असलं ना तर खडकाला मोती येतात म्हणतात, तर असे तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता तुमच्या शेतामध्ये. काही काही वेगळं वेगळं नवीन नवीन लावून बघा. असं नाही तुमच्या शेतात जे आजूबाजूला गावात जे पिकतं तेच लावा, फक्त थोडासा अभ्यास आणि त्याच्यावरती काम करा, म्हणजे तुमचं खूप चांगलं उत्पन्न निघेल. हे बघा किती भारी वाटतं. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.